नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांमध्ये भरपूर संभ्रम निर्माण झालेले आहेत. म्हणजे योजनेमध्ये काही बदल झालेले आहेत का, नवीन फॉर्म भरणं गरजेचं आहे का, किंवा कुटुंबातील दोन महिलांच्यावरती त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही आहे लाभार्थ्यांना, म्हणजे भरपूर गोष्टींचा संभ्रम या लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी झालेला आहे. तर योजनेमध्ये कोणताही बदल हा करण्यात आलेला नाही आहे. पूर्वीपासून ही जी योजना जशी चालू आहे तशीच ही चालू आहे, त्यामध्ये दुसरं कोणतंही नवीन अपडेट असं कोणतंही आलेलं नाही आहे. त्यामध्ये ज्या महिला दोन योजनांचे लाभ घेत आहेत, म्हणजे जी आर ज्यावेळेस प्रसिद्ध करण्यात आला होता त्यामध्ये ज्या अटी शर्ती दिलेल्या होत्या, जे काही निकष दिले होते त्यानुसारच जे पात्र लाभार्थी आहेत ते पात्र असणार आहेत. निकषांमध्ये जे महिला बसणार नाही ज्या त्या त्या ठिकाणी अपात्र होणार आहेत. म्हणजे दोन योजनांचा लाभ जी आरमध्ये सुद्धा देण्यात आला होता. जर आपण पहिले यो एखाद्या सरकारी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार नाही. तरीसुद्धा काही महिलांना त्या ठिकाणी पैसे आलेले आहेत, पण आता त्या महिलांना पुढे पैसे चालू राहतील का? तर आता तुम्हाला तुमच्या डी बी टीने त्या ठिकाणी अकाउंटवरती पैसे येतात, म्हणजे आधार कार्डवरती पैसे त्या ठिकाणी जमा केले जातात. त्यामुळे तुम्हाला दोन योजनांचे पैसे म्हणजे ते आधार कार्डवरती जमा होणं शक्य नाही आहे. त्यामुळं कोणत्याही तरी एका योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा होतील. किंवा आता कुटुंबातील दोन व्यक्ती त्या पात्र असणार आहेत, त्यामुळं बऱ्याच लाभार्थ्यांना त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही अशी सुद्धा संभ्रम भरपूर महिलांच्या मनामध्ये आहे. तर कुटुंबामधील दोन महिला त्या पात्र असणार आहेत. तर कुटुंब म्हणजे काय, तर कुटुंबाची व्याख्या काय आहे? नवरा बायको आणि तुमचा मुलगा किंवा मुलगी एवढीच त्या ठिकाणी कुटुंबाची व्याख्या आहे. मुलाचं लग्न किंवा मुलीचं लग्न झालेलं नसेल तीच फक्त त्या ठिकाणी ग्राह्य धरली जाते. जर मुलाचं लग्न झालेलं असेल तर त्या कुटुंबामध्ये मुलाचं सेपरेट कुटुंब त्या ठिकाणी होतं. म्हणजे आई वडील मुलगी जर विव अविवाहित असेल तर ती त्यांच्या कुटुंबामध्ये येते, म्हणजे आईला किंवा अविवाहित मुलीला त्या ठिकाणी पैसे भेटू शकतात. आणि जर मुलगा असेल आणि मुलाचं लग्न झालेलं असेल तर त्याचं कुटुंब हे परत सेपरेट होतं. त्यामुळं एका कुटुंबामध्ये जर सासूला पैसे येत असतील तर सुनेलासुद्धा त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. फक्त जर दोन मुली असतील तर आईला पैसे येतील आणि एकाच मुलीला त्या ठिकाणी पैसे येतील. अशा पद्धतीने ही जी व्याख्या आहे कुटुंबाची ही अशा पद्धतीने जी आरमध्ये सांगितली गेलेली होती. त्यामुळं जे काय पात्र महिला लाभार्थी आहेत त्यांचे कुणाचे कुटुंबामुळं किंवा एका कुटुंबातील जास्त महिला लाभ घेतात म्हणून त्या ठिकाणी त्यांचे पैसे त्या ठिकाणी म्हणजे येणार नाहीत किंवा तुम्ही यामध्ये अपात्र ठरणार नाही आहेत.
किंवा आता जे पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये येणार, कारण किती दिवसांनी पैसे येणार आहे किंवा डिसेंबरचा हप्ता कधी येणार आहे. तर डिसेंबरचा हप्ता म्हणजे जी आरमध्ये महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत हे पैसे महिलांच्या अकाउंटवरती जमा होणार असं जी आरमध्ये सांगितलं गेलं होतं. म्हणजे डिसेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत पैसे त्या ठिकाणी जमा होऊ शकतात, पण ते पंधराशेच रुपये त्या ठिकाणी जमा होऊ शकतात. कारण एकवीसशे रुपये सांगितलं गेलं आहे निवडणुकीमध्ये, पण अजून सरकारच स्थापन झालेलं नाही आहे. सरकार स्थापन झालेलं मंत्रिमंडळ निर्णय होईल, हिवाळी अधिवेशन होईल, अधिवेशनामध्ये त्यावर चर्चा होईल, त्यासाठी निधी वितरित होईल किंवा अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर होतो त्यावेळेस त्या ठिकाणी त्यासाठी निधी त्या ठिकाणी वितरित होऊ शकतो आणि त्यानंतर एकवीसशे रुपये महिलांना मिळू शकतात. म्हणजे एकवीसशे रुपये भेटण्यासाठी जर हिवाळी अधिवेशनामध्ये जर झालं तर पुढच्या महिन्यात सुद्धा एकवीसशे रुपये भेटू शकतात किंवा मग मार्च एप्रिलमध्ये त्या ठिकाणी एकवीसशे रुपये महिलांना त्या ठिकाणी भेटतील. कारण अर्थसंकल्प सादर केल्यानंतर म्हणजे एक एप्रिल एप्रिल महिन्यामध्ये एकवीसशे रुपये त्या ठिकाणी देऊ शकतं सरकार. पण आत्तासुद्धा पंधराशे रुपयांनीच त्या ठिकाणी महिलांना पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. किंवा आता महिलांमध्ये हा असा एक संभ्रम आहे की आम्ही आमच्याकडे फोर व्हीलर आहे किंवा आम्ही I T return भरत भरत आहोत, म्हणजे आम्ही ज्या निकष दिले होते त्या निकषांनुसार म्हणजे आमच्याकडं I T return असूनसुद्धा आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, तरीसुद्धा आम्हाला पैसे आलेले आहेत, तर इथून पुढे येतील का? तर आता परत सरकार स्थापन झाल्यानंतर त्या निकषांवरती परत ते पडताळणी कर केली तरच त्या ठिकाणी तुमचे पैसे बंद होऊ शकतात, अन्यथा डी बी टी तु डी बी टीनीच तुमच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी पैसे जमा होतील. जर सरकारने परत पडताळणी केली त्यामुळे तुम्ही जर अपात्र ठरलात किंवा बोगस कागदपत्र वापरलेले असतील, म्हणजे खोडी खोटी कागदपत्र वापरून आपण त्या ठिकाणी फॉर्म भरलेला असेल तर तुमचे पैसे त्या ठिकाणी बंद होऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही संभ्रम किंवा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमचे पंधराशे रुपये हे तुम्हाला त्या ठिकाणी मिळणारच आहेत. ज्यावेळेस सरकार स्थापन होईल, मंत्रिमंडळ निर्णय होईल आणि एकवीसशे रुपयासाठी त्या ज्यावेळेस पैशाची तरतूद त्या ठिकाणी होईल तेव्हाच त्या एकवीसशे रुपये त्या ठिकाणी येणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.